श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्वमीमांसा भाग सहा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग सहा. परमपदमिती च प्राणेंद्रियांतःकरण गुणादेहे परतरम सच्चिदानंदमयं नित्यमुक्त ब्रह्मस्थानं परमं पदम. निरालंब उपनिषदामध्ये या परमपदाची किंवा सर्वश्रेष्ठ अवस्थेची व्याख्या करताना असे म्हटले आहे की देह, प्राण, इंद्रिये, अंतःकरण, त्रिगुण, त्याचप्रमाणे त्रिगुणात्मक असलेल्या जागृतादी अवस्थांच्यापेक्षा श्रेष्ठ सर्वातिशय सच्चिदानंदरूप नित्यमुक्त ब्रह्मस्थान हेच परमपद आहे. तसेच या उपनिषदामध्ये सुख, दुःख, नरक, स्वर्ग, ग्राह्य, अग्राह्य आदी तत्वार्थगर्भित शब्दांच्याही अशा तऱ्हेने तात्विक व्याख्या केलेल्या आहेत. सुखमिती च सच्चिदानंद स्वरूपं ज्ञात्वा आनंदरूप या स्थिती सैव सुखम. अर्थात एकमात्र सच्चिदानंदरूप ब्रह्मच आपले यथार्थ रूप आहे असे कळाल्यावर, असे जाणल्यावर आनंदरूप अचल स्थितीची जी सहजावस्था प्राप्त होते तीच केवळ एक सुख आहे. दुःखमिती च अनात्मरूप विषय संकल्प एव दुःखम. अनात्मरूप शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या विषयांमध्येच सुख आहे असे समजून त्यांच्या प्राप्तीची इच्छा बाळगणे, त्यांच्या प्राप्तीचा संकल्प करणे म्हणजे मोठेच दुःखबीज आहे. नरक इति च असत्संसार विषयजनसंसर्ग एव नरकः. मिथ्या जगताला सत्य मानणाऱ्या विषयासक्त जनांचा सहवास हाच स्वयं नरकरूप आहे. स्वर्गम इति च सत्संसर्गः स्वर्गः. आचार विचार प्रधान प्लववत आचरण करणाऱ्या ब्रह्मनिष्ठांचा सहवास म्हणजेच स्वर्ग आहे. हे लक्षात घेतले पाहिजे की येथे स्वर्गाचा अर्थ मोक्ष आहे. मोक्षप्राप्ती करून देणारे आत्मज्ञान श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ श्री गुरूंच्याकडून मिळत असते. तद्विज्ञानार्थ सगुरुमेवाभिगच्छेत समित्पाणिः श्रोत्रियं ब्रह्मनिष्ठम असे मुंडक उपनिषदात म्हटले आहे. छांदोग्य उपनिषदात म्हटले आहे, आचार्यवान पुरुषो वेद. तसेच छांदोग्य उपनिषदात म्हटले आहे, आचार्यादेव विदिता विद्या साधिष्ठम प्रापदिती. इत्यादी श्रुतिवचनांनुसार ब्रह्मविद्या किंवा आत्मविद्येची प्राप्ती श्रोत्रिय तसेच ब्रह्मनिष्ठ सद्गुरुनाथांच्याकडून होत असते. याच निरोपलंबोपनिषदात कहा उपास्यः या प्रश्नाचे उत्तर देताना असे म्हटले आहे की सर्व शरीरस्थ चैतन्य ब्रह्मप्रापको गुरुरुपास्यः. सर्व शरीरस्थ चैतन्य ब्रह्म प्रापको गुरुरुपास्यः, अर्थात अखिल शरीरामध्ये चैतन्य रूपाने स्थित अशा ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करून देणारे सद्गुरुनाथ हेच उपास्य आहेत. ग्राह्य आणि अग्राह्य या विषयांवर याच उपनिषदामध्ये अतिशय सुंदर उपदेश केलेला आहे, तो आपण पाहूया. ग्राह्यमिति च देशकालवस्तू परिच्छेदराहित्य चिन्मात्र स्वरूपम ग्राह्यम. देश, काल आणि वस्तू या तिन्ही परिच्छेदांनी रहित अनंत अनंत सजातीय विजातीय आणि खगत भेदरहित सदैव अखंड चिन्मात्र एक आनंद स्वरूपच या अखिल विश्वात ग्रहण करण्यास योग्य आहे. अग्राह्यमिति च स्वस्वरूप व्यतिरिक्त मायामय बुद्धींद्रिय गोचर जगत सत्यत्व चिंतनम अग्राह्यम. आपल्या एका आनंदघन ब्रह्मस्वरूपाच्या व्यतिरिक्त मायामय बुद्धींद्रिय गोचर अशा जगताला सत्य मानणे हे सर्वथा अग्राह्य आहे. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.